जिंतूर येथे जगदंबा शक्तीपीठ सेवाधाम ट्रस्ट कार्यक्षेत्र अखंड भारत आयोजित श्री तुळजाभवानी पालखी उत्सव दोन हजार पंचवीस उत्सवामध्ये संपन्न झाली. या पालखी उत्सवासाठी गुरुवर्य श्री गजुमाय देवकर कमलापूर, जिल्हाध्यक्ष परभणी जगदंबा शक्तीपीठ परिषद कार्यक्षेत्र अखंड भारत, गुरुवर्य श्री बबन गायकवाड, जिल्हाध्यक्ष हिंगोली जगदंबा शक्तीपीठ परिषद कार्यक्षेत्र अखंड भारत, गुरुवर्य श्री भागवत पाटील देवगाव फाटा या पालखीसाठी हिंगोली, परभणी, जालना विविध जिल्ह्यातील गुरुवर्य आराधी देवकर देवरीची बहुसंख्येने उपस्थित होते. ही पालखी कैलासवासी बाबुराव रामभाऊ आप्पा फाले यांच्या श्री तुळजाभवानी निवासी पितळी मारुती मंदिर येथे येथून निघून ही पालखी रामबण देवी मंदिर येथे देवीची आरती करून या पालखीचा समारोप झाला. या पालखीचे आयोजन श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर गुरुवर्य डॉक्टर श्री प्रदीप चैतन्य फाले महाराज जिंतूरकर, संस्थापक अध्यक्ष जगदंबा शक्तीपीठ सेवाधाम ट्रस्ट कार्यक्षेत्र अखंड भारत तथा संस्थापक अध्यक्ष जगदंबा शक्तीपीठ परिषद कार्यक्षेत्र अखंड भारत यांनी केले होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.